जागतिक महिला दिन आहे, कशा प्रकारे साजरा?
राज्यातील महिलांना मी जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि हा ऐतिहासिक असा जागतिक महिला दिन असणार आहे, कारण की महाराष्ट्रातील देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार आणि केंद्रामध्ये सुद्धा नरेंद्र मोदीजींच्या सरकारने महिलांना खऱ्या अर्थाने सक्षम करण्यासाठी, खऱ्या अर्थाने त्यांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी ज्या योजना आणलेल्या आहेत त्या योजना आतापर्यंत आल्या नव्हत्या आणि ह्या योजनांचा लाभ घेत भारतातली, महाराष्ट्रातील महिला निश्चितच सक्षम होणार यात दुमत नाही. म्हणून सगळ्या महिला भगिनींना शुभेच्छा देते की आपण जी स्वप्न पाहत आहात ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही सर्वजण आपल्यासोबत आहोत.
सरकारचा भाग सक्षमीकरणासाठी महिलांना काय संदेश आहे? तुम्ही सरकारचा भाग, महिलांना सक्षम होण्यासाठी काय सांगाल?
सरकारच्या हा हे बघा, आपल्या राज्यामध्ये मुलगी जन्मली की तिला लेक लाडकी देवेंद्रजींनी केलेली आहे, लेक लाडकीची योजना आणली आहे. मुलींचं हायर एज्युकेशन मधलं प्रमाण वाढावं त्यासाठी मुलींचं शिक्षण मोफत केले. आज सुद्धा घोषणा करण्यात आलेली आहे की 100% मुलींचं शिक्षण आपण मोफत केलेलं आहे. नंतर ती प्रेग्नंट झाली तर मोदीजींची मातृवंदना योजना आहे. आपण हॉस्पिटल सगळे मेडिकल फॅसिलिटीज फ्री आहेत. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी लाडकी बहिणी सोबतच लखपती दिदी सारख्या योजना आहेत. आमच्या गावाकडच्या भगिनी सुद्धा आज ड्रोन पायलट झालेल्या आहेत. महिलांना स्टार्टअप चालू करण्यासाठी सुद्धा अहिल्याबाई होळकर आर्थिक महामंडळातून अर्थसहाय्य करण्यात येतं. मग अशा प्रत्येक पावलावरती सरकार महिलेच्या पाठीशी आहे. म्हणून म्हणते ऐतिहासिक असा महिला दिन उद्या आपल्या राज्यातील महिला साजरा करणार आहेत. एक परिपूर्ण असं सरकारनी महिलांसाठी सहायता मग वेगवेगळ्या योजनांतून आणलेली आहे.